कल्याण संस्था येथे दिवाळीनिमित्त एक खास प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. समाजातील जे विशेष मुलं असतात त्यांच्या वतीने हा प्रदर्शन आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की विशेष मुलांनी तयार केलेल्या रंगबिरंगी पंक्त्या ह्या प्रदर्शनात ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच वेगवेगळ्या रंगाचे आकाशकंदीलसुद्धा या प्रदर्शनामध्ये विक्रीस करिता ठेवण्यात आलेले आहेत. हे सगळे जे साहित्य आहे हे तयार करण्याकरिता जे विशेष मुलं आहेत ते अतिशय परिश्रम घेत असतात आणि त्यांचे जे शिक्षक आहेत ते देखील यामागे खूप परिश्रम घेत असतात. ह्या ज्या ज्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या मॅक्झिमम इको फ्रेंडली साहित्यापासून तयार करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की हे जे छोटे गणपती बाप्पा आहेत हे कागदाच्या लगद्यापासून तयार केलेले आहेत आणि याच्यामध्ये जे रंग वापरण्यात आलेले आहेत हे देखील इको फ्रेंडली आहेत. अशा प्रकारे म्हणजे जे वेगवेगळ्या ज्या बाउल्स असतात, गणपती बाप्पा असतात किंवा जे छोटे फ्लावर पॉट्स असतात, असे वेगवेगळे साहित्य हे विशेष मुलांनी तयार केलेले आहेत. दिवाळीमध्ये हे जे साहित्य आहे आपण हे एखाद्याला भेटवस्तूच्या स्वरूपात देखील देऊ शकतो आणि एक प्रकारे ह्या जे विशेष मुलांच्या जे कलागुणांना वाव देण्याचं काम जे करत असते ते बालकल्याण संस्था करत असते. आपल्यासोबत बालकल्याण संस्थेचे शिक्षिका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, नेमकं कशा प्रकारचं तुम्ही परिश्रम घेत असता, कारण की हे सगळं विशेष मुलांकडून करून घेणं खूप अवघड आहे.
सुमारे 2 महिन्यापूर्वी आम्ही या सगळ्या तयारीला लागतो. त्यामध्ये पुण्यातल्या ज्या शाळा असतात त्या शाळा आमच्याकडे येत असतात. त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे आम्ही त्यांच्याकडून ही सगळी कामं करून घेत असतो. पण त्यांना जर लावणं, पण त्यांना रंगवून घेणं, तोरणं तयार करून घेणं, तोरणांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. त्यातली मुलं ज्या ज्या प्रकारे करू शकतात त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या क्षमतेप्रमाणे त्यांच्याकडनं ती कामं करून घेऊ शकतो.
की जे रंग असतात ते सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणत असतात, असाच काहीसा रंगांचा आनंद हा विशेष मुलांच्या जीवनात देखील आहे. आपण दिवाळीमध्ये ह्या ज्या विशेष मुलांनी तयार केलेल्या ज्या भेटवस्तू आहेत हे एखाद्याला भेट देऊन एक प्रकारे सामाजिक बांधिलकी जपू शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर थोरातसह गोपाल मोटघरे, IBN Lokmat, Pune.